नमस्कार मित्रांनो, ताईंनो, दादांनो, आज आपण बनवणार आहोत चिकनची भाजीची रेसिपी. तर पहिल्या दोन व्हिडिओ टाकले होते, त्याला छान सपोर्ट केला, त्यामुळे मी आज चिकनची भाजी बनवून दाखवते. चला मग आपण रेसिपीला सुरू करू. इथं अर्धा किलो स्वच्छ असं धुवून घेतलेलं, 2-3 पाण्यानं धुवून घेतलं हे चिकन. त्याच्यामध्ये घालूया थोडीशी हळद, मीठ, बारीक चिरलेला कांदा, घेतलेली कोथिंबीर आहे, आपण ह्याला बारीक करू. चिरलेली इथं कोथिंबीर घेतली, ही कोथिंबीर पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. गॅसवर ठेवू, गॅस चालू करू. आता इथं भाजी गॅसवर ठेवली, गॅस चालू केला आहे. आता ह्याला एकदा मिक्स करू. मिक्स करून आता ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालू. परत एकदा आता ह्याला मिक्स करून ठेवू. आता हे मिक्स करून झाले, कमी गॅसवर ह्याला झाकण मारू. पाणी सुटतं ह्याला चांगलं, ह्याच्या अंगच्याच पाण्यात शिजू द्यायचं. त्यामुळे आता ह्याला झाकण लावून ठेवून देऊ 15 ते 20 मिनिटासाठी. आता ह्याला पाणी सुटलेलं, हे पूर्ण पाणी कमी झालं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालू, दुसरं पाणी घालून 10 मिनटं झाकण लावून ठेवून देऊ. आता भाजीसाठी मसाला तयार करू. इथं डाळवा घेतला भाजलेला, भाजकी डाळ नसती का ती घेतली इथं भाजून. आता आपण ह्याला बारीक करून डाळव्याची पावडर मस्त झाली आहे. आता ही काढून घेऊ. अद्रक आणि थोडासा लसण मिक्सरला बारीक करून घेऊ. आता इथं घेतला आहे भाजलेला कांदा. हे भाजलेला कांदा ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू. आता हे वल्ला मसाला नसते का वाटण, ते तयार करू. तर इथं भाजलेला कांदा, याच्यामध्ये एवढे अद्रक टाकू, एवढा लसण, एवढी कोथिंबीर आणि एवढं खोबरं. खोबरं पण भाजून घेतलं आहे. आता हे टाकून आता 15 मिनटं झालेले आहेत. आता 20 मिनटापर्यंत शिजतं, पण 15 मिनटं झाले, आणखी भाजीत 5 मिनटं शिजून जाते. ते बघू शकतात आपण ताट काढून छान अशी भाजी शिजत आलेली आहे. आता आपण ह्याला काढून घेऊ. गॅस बंद करते. आता आपण ही झाकलेल्याच ताटामध्ये काढून घेऊ. ही शिजवून झालेली आहे. तेल टाकले, तेलामध्ये जिरे टाकलेत, एवढं तेल घेतले, तेलामध्ये जिरे टाकले, पावडर, चिकन मसाला आणि मटन मसाला हे टाकून घेऊ ह्याच्यामध्ये.
मिक्स केल्याच्यानंतर थोडंसं भाजू द्यायचं 1 मिनटं. आता हे भाजल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपण ते मिक्सरला वाटण केलेलं आहे का ते वाटण टाकू. हे बघा, हे वाटण मिक्सरला फिरवलेलं बारीक. आता ह्याच्यामध्ये ना थोडासा चिकन मसाला टाकला आहे आणि मटन मसाला आणि मिरची पावडर आणि मिक्सरला फिरवलेलं वाटण टाकले. चिकन मसाला मी ही घेते सुहानाचा, छोट्या छोट्या पुड्या असतात त्या. आता ते वाटण मिक्सरला फिरवलं होतं का त्याच्यामध्ये कच्चा कांदा लसूण हे अद्रक आणि लसूण टाकला होता, म्हणून आता मी हे मसाला भाजत आल्याच्यानंतर थोडासा अद्रक आणि लसूण वाटलेला टाकायला मिक्सरला आपण बारीक केलेलं होतं ना ते ह्याच्यामध्ये आता टाकून घेतलं. त्या अद्रकला आणि लसूणला जास्त वेळ भाजू द्यायचं नाही. आता आपण ही भाजी टाकून घेऊ त्याच्यामध्ये. टाकून भाजी झाली. आता आपल्याला लागन तेवढं पाणी टाकू ह्याच्यामध्ये. ह्याच्यात थोडंसं मीठ घातलं होतं मी जास्त, आता थोडंच घालते बघा, टाकू शकता. आणि थोडीशी हळद घालते बस. नंतर टाकलेला हळद आणि मीठ मिक्स करून घेऊ. आणि ह्याला उकळी आल्याच्या नंतर थोडंसं डाळवं टाकू ह्याच्यामध्ये, डाळव्याचं पावडर केलेली मिक्स करून टाकू. डाळवं आहे ह्याचं पावडर केलेलं, ह्याला पाणी टाकून मिक्स केलं. आता ह्याच्यामध्ये हे पाणी टाकून देऊ डाळव्याचं. आता हे डाळवं टाकलेलं आता मिक्स करून घेऊ. बघा कशी मस्त अशी सुंदर भाजी झाली. आता ह्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकू. बघू शकतात भाजीला कशी छान अशी उकळी फुटली. आता ह्याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊ. 4 माणसासाठी मी ही रस्सा भाजी बनवलेली आहे. माझ्या घरात 4 माणसं आहेत म्हणून मी 4 माणसाला लागून एवढी रस्सा भाजी बनवली. बघू शकतात कशी तरी आली. हे बघा, इथं बघू शकतात तरी कशी आली आणि कशी मस्त भाजी झाली. तुम्हाला कशी वाटायला लागली बघा आणि कमेंट करून मला सांगा. आता आपण ही ताटामध्ये तुम्हाला वाढून दाखवते. बघा तरी कशी आली, अशी छान मस्त भाजी झाली. तर या सर्वजण खायला. तरी बघा तरीवाले, आमच्या घरात 2 माणसं आहेत तरीवाले, त्यांना लई तरी आवडती. आणि बघू शकता मस्त अशी भाजी छान झालेली आहे रस्सा. आपण आता ह्याला ताटात काढून घेऊ. बघू शकतात आता आपण ताटामध्ये भाजी काढून घेतलेली आहे जेवणासाठी. तर इथं भाजी काढली, ही बाजरीची भाकरी, इथं चिरलेला कांदा, बाजरीची भाकरी आणि इथं भाजी घेतली. भाजी बघू शकता एकदम तरी मस्त छान, जे तरी खाते का त्याच्यासाठी हे ताट केलं आहे बघा. तर ही इथं कांदा, बाजरीची भाकरी, भाजी. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ तर कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडली का लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. आता भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये.